नमस्कार. आत्मनिर्भर भारत या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशाच्या सामाजिक जडणघडणीत आणि एकजुटीत मोलाचं योगदान देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन. त्यांचं अलौकिक कार्य आणि त्यांचे बहुमूल्य विचार फक्त देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरातल्या अनेकांसाठी सदैव प्रेरणादायक आहेत. भारतीय संविधानाची निर्मिती करताना सामाजिक न्याय, शिक्षण आणि समता अशा मूल्यांवर भर देणाऱ्या त्यांच्या धोरणांनी आधुनिक भारताचा पाया रचला. कामगार संहितेसारख्या आजही तितक्याच महत्त्वाच्या असलेल्या मुद्द्यांवर त्यांनी त्यावेळी अचूक विचार केला होता याचा दाखला आज मिळतोय. दलित आणि शोषित वर्गासाठी त्यांनी दिलेला लढा ऐतिहासिक सामाजिक लढा ठरला. बाबासाहेबांचे विचार आणि त्यांचं कार्य आजही प्रासंगिक आहे आणि म्हणूनच ते काल सुसंगत आणि द्रष्टे ठरतात. महामानव अशी उपाधी मिळालेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या द्रष्ट्या नेतृत्वाच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी आज आपल्याशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून जोडले गेले आहेत समरसता साहित्य परिषदेचे महाराष्ट्राचे कार्यवाह डॉक्टर प्रसन्न पाटील. सर, आपलं कार्यक्रमात अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षाहून जास्त काळ लोटला असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेलं संविधान आजच्या प्रत्येक राजकीय, सामाजिक आणि आर्थिक प्रश्नांमध्ये देशाला कशी अचूक दिशा देते असं तुम्हाला वाटतं? आणि आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून त्यांची दूरदृष्टी आजही राष्ट्र म्हणून आपल्याला बांधून ठेवते याची नेमकी कोणती प्रमुख उदाहरण आपल्याला देता येतील?
नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम बोधिसत्व भारतरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन करतो. संविधान सभेतलं गाजलेलं जे भाषण आहे, जे वक्तव्य आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, मला असं वाटतं की ते जरी आपण बारकाईने वाचलं तरी आपल्याला जे दृष्ट नेतृत्व होतं बाबासाहेबांचं आणि आजच्या संदर्भामध्ये देखील त्यातल्या ज्या गोष्टी मार्गदर्शक ठरतायत त्या सगळ्यांचा आपल्याला एक एका काही क्षणामध्ये गोषवारा काढता येतो. उदाहरणार्थ आपल्याला त्यांनी सांगितलेलं होतं की असंवैधानिक मार्ग नको, hold on fast to the constitutional ways असं म्हटलेलं की आपले प्रश्न सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अतिरेकी मार्गाचे किंवा हिंसेचा वापर नको. आजही ते तितक्याच प्रभावीपणाने सांगण्याची गरज आहे.
आणि त्याच्यामुळे अराजकता येईल असंही आपल्याला त्यांनी सांगितलं होतं. व्यक्तिपूजन नको, राजकारणामध्ये कितीही मोठा माणूस असला तरी व्यक्तिपूजा करू नये आणि त्याच्यामुळे देशाला धोका पोचतो हेही सांगितलेलं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सामाजिक लोकशाही हवी आहे, राजकीय लोकशाही केवळ पुरणार नाही. राजकीय लोकशाही ठीक आहे, आली तर उत्तम गोष्ट आहे, परंतु जोपर्यंत ती सामाजिक लोकशाहीमध्ये परिवर्तित होत नाही तोपर्यंत आपल्याला थांबता येणार नाही, कारण ती समता आणि स्वातंत्र्य यांना चिरकाली टिकवण्यासाठी सामाजिक लोकशाहीमध्ये त्याचं रूपांतर करण्याची गरज आहे. बाबासाहेबांचं दृष्टिकोन आपल्या सगळ्यांच्या समोर आहे की त्यांनी तिथे इशारा पण दिलेला आहे आपल्याला की आपला देश पारतंत्र्यात होता आणि आता पुन्हा पारतंत्र्यात जाऊ नये यासाठी आपण काय काय केलं पाहिजे. हे म्हणजे एक पुढच्या पन्नास वर्षाचं व्हिजन कमीत कमी किंवा त्याहीपेक्षा अधिक काळाचं सत्तर पंच्याहत्तर वर्षाचं व्हिजन आपल्याला त्यातनं आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं होतं. तुम्ही जर बघितलं तर संविधानाचा जो विषय आहे तर संविधानामध्ये एक अचूक प्रकारचं संतुलन बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. ते म्हणजे केंद्र आणि राज्य यांच्या अधिकारांचे विषय यांचं संतुलन खूप चांगल्या प्रकाराने साधलेलं आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षेचे जे महत्त्वाचे विषय, कुठले राज्य डोईजड होऊ नये, मधल्या काळामध्ये आपल्याला ते असा अनावस्था प्रसंग येतो की काय असं वाटलं होतं. एका राज्याने सांगितलं होतं की मला तुम्ही करामधला वाटा नाही दिला तर आम्ही वेगळ्या याचा विचार करू, असं कोणीतरी तिथल्या राज्यातला नेता असं म्हणाला होता. आपल्या सुदैवाने भारतातल्या सगळ्यांना संविधान सर्वतोपरी असल्यामुळे अधिकतर लोकांना तशा प्रकारचा अतिरेकी विचार कोणी केला नाही. परंतु या पार्श्वभूमीवरती आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रीय सुरक्षा आणि त्याच्याशी संबंधित जे सगळे महत्त्वाचे विषय आहेत ते केंद्र सूचीमध्ये टाकलेले आहेत आणि त्याच वेळेला राज्याच्या हक्कांचा किंवा स्वनिर्णयाचा विषय देखील पुरेसा केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो सांगितलेला विषय आहे तो म्हणजे बंधुत्वाचा पाया आहे. संविधानाचा जो पाया आहे तो बंधुत्वाचा आहे, फ्रॅटर्निटीचा आहे आणि हाच पाया आधुनिक भारताचा पाया बाबासाहेबांनी घातलेला आहे. अनेक विषय आहेत, रिझर्व्ह बँक, जलनीती, शेती आणि पुढे आपण त्याची चर्चा पण करू.
अगदी अगदी
या सगळ्यामध्ये आपल्याला जे दिसतं की बाबासाहेबांची दूरदृष्टी आणि एक मजबूत राष्ट्रनिर्मितीचा पाया संविधानात संवैधानिक मार्गाने घालणं, संविधानाच्या माध्यमातून देणं, मला असं वाटतं की संविधान त्यावेळेस जेवढं आवश्यक होतं त्याहीपेक्षा अधिक कदाचित आज आपल्याला पुढे जाताना, विस्तारताना, आपली क्षितिज विस्तारताना त्याची तितक्याच तीव्रतेने आवश्यकता आहे आणि तोच आपल्या विकासाचा, विस्ताराचा पाया असू शकतो.
निश्चितच सर, मगाशी तुम्ही आत्ता म्हणताना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर.